नमस्कार. परवा 19 तारखेला शेतकरी आणि व्यापारी या विषयावर वाद झालेला आहे. नेमकं बैलाच्या व्यापाऱ्याने शेतकऱ्याची फसवणूक केली आणि फसवणूक मागच्या बऱ्याच दिवसापासून चालू आहे. म्हणून या गोष्टीचा राग अनावर होऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो. मी स्वतः त्या ठिकाणी होतो आणि संबंधित व्यापाऱ्याला आणव्याच्या त्याला आम्ही सांगितलं की बाबा, यांचे पैसे तू देऊन टाक, नसता तुझे बैलजोडी वापस दे. तो म्हटला आम्हाला की बाबा, बैलजोडी मी देणार नाही. म्हटलं, पैसे दे. तो म्हटलं, मग माझे याच्याकडे पैसे. म्हटलं, तुझे किती पैसे माझ्याकडून घे, पण बैलजोडी वापस दे. म्हणजे अशा बनवाबनवीमध्ये बोलाचाली झाली आणि वाद वाढून गेला. वाद आम्ही त्याला ज्यावेळेस सांगितलं की तुला पैसे द्यावंच लागतील, नसतं जोडी द्यावं लागेल, तर तो आमच्या गळचे पकडायला लागला, आमची कॉलर पकडायला लागला. मग मला एवढं सांगायचं आहे की ज्यावेळेस एखादा व्यक्ती जर आमची कॉलर पकडल, माझी असो का तुमची असो, कोणाची असो, कॉलर पकडायला लागल्यानंतर वाद मोठा झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्याचं काय म्हणणं पडलं की हे इथं काड्या घेऊन आले आणि आम्हाला मारला आणली, कुऱ्हाड आणली, हे गुंड आहे. अरे बाबा, तू हमारे गिरेबान पे हाथ डालेगा तो हम तेरी क्या आरती करेंगे क्या? हे गलत आहे. मला एवढं सांगायचं आहे, संबंधित मुस्लिम बांधव जे कोणी चांगल्या विचाराचे लोक आहे त्यांच्या मला लक्षात आणून द्यायचं आहे की हा माणूस कसा बदमाश आहे. बघा, मागच्या 2 वर्षापासून मला सारखे फोन येतात. मग तुम्ही म्हणजे हे खोटं आहे का? तर तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी शेतकऱ्याची यादी वाचून सांगतो. जानेफळ गायकवाडचे दामू तायडे, वाकडीचे गणेश शिरसाटे, त्याच्यानंतर दगडवाडीचे एकनाथ पाटील आहे, त्याच्यानंतर माळेगावचे विष्णू जामंदे, त्याच्यानंतर धोनखेड्याचे अंकुश कोल्हे, त्याच्यानंतर रेलगावचे संजय चंदनशे, त्याच्यानंतर वरुडचे वरुड वाघ, सुभाष वाघ आहे, त्याच्यानंतर दिनकर जामुंदे माळेगावचे, त्याच्यानंतर अनिल कोल्हे धोनखेड्याचे, विठ्ठल ठकुबा गायकवाड जानेफळचे, शिवाजी सुलताने कोद्याचे, गजानन बावस्कर कोद्याचे, संतोष दांडगे सुरंगळीचे, नाना सोनवणे जानेफळ गायकवाडचे, यांचे मोबाईल नंबरासहित मी यादी पाठवणार आहे तुम्हाला. जे कोणी हे व्हिडिओ बघतील त्यांना माझी विनंती की तुम्ही या लोकांना फोन लावा, फोन लावून विचारा. विशेष करून जे मुस्लिम बांधव आहे, जे समाजात आणवा गावात प्रतिष्ठित मी त्यांना मानतो, त्यामध्ये राऊ राऊ भैया असेल, मसूद अण्णा सरपंच असेल, त्याच्यानंतर आपले सलीम मिस्त्री असेल, त्याच्यानंतर आपले सौदागर भैया असेल, अजून माझे बरेच मित्र आहे. या सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही या लोकांना फोन लावून विचारा. आता मला रोज हे फोन करताय लोक, मागच्या 2-3 वर्षापासून पण मला फोन करत होते, बाबा माझे पैसे हा दिन का? मी म्हणलो, बाबा त्याच्या घरी जा, त्याला भेटा, त्याला विनंती करा, त्याला रिक्वेस्ट करा. तो घरी सापडत नाही, फोन लावला फोन घेत नाही. अशा एक नाही अनेक घटना घडत गेल्या. शेवटी राग अनावर झाल्यावर कोणताही व्यक्ती या ठिकाणी वाद केल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझी तुम्हाला विशेषतः मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींना विनंती आहे की तुम्ही या लोकांना स्वतः फोन करा, या शेतकऱ्याला. याचे पैसे जर नसतील तर मला बोलवा, मस्जिदमध्ये बोलवा, पारावर बोलवा, बस स्टँडवर बोलवा आणि माझं काय चुकलं मला सांगा. परंतु अशा चुकीच्या माणसाला सपोर्ट देऊ नका. माझी मुस्लिम बांधवांना विनंती आहे, भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलाम भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलाम यांना मानणारे जे मुस्लिम समाजाचे लोक आहेत त्यांनी अफजल खानाच्या प्रवृत्तीसारख्या लोकांना सपोर्ट करू नये, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. दुसरी गोष्ट, मला तुम्ही गुंड म्हणतात आणि हे म्हणायला कोण लावतं? माझे राजकीय विरोधक. त्याला काय पाहिजे? फक्त निवडणूक, फक्त मतदान. अरे निवडणूक मतदान कवा करा, काय करा. आता काय झालं, मी काही केलं की त्याला मिरच्या झोमत्या, कारण त्याचं कामच विरोध करायचं. मग त्याला आयतं सापडलं, कसे भांडणं लावता येईल, कशी दंगल घडवता येईल, कशा केसेस करता येईल, कसे गुन्हे दाखल करता येईल. म्हणजे आम्ही पोलीस स्टेशनला जायच्या पहिले यायना फोन लावले, दोन्ही पार्ट्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. म्हणजे ही जी पॉलिसी आहे तर गावात वातावरण यांना खराब करायचं आहे आणि नाव माझं खराब करायचं आहे. मला तुम्हाला पुन्हा एकदा एवढं सांगायचं आहे सर्वांना की आपण या शेतकऱ्यांना अगोदर फोन करा. जर तुम्हाला फोन करायचे नसेल तर मी ते सगळे शेतकरी तिथे घेऊन येतो आणि मी या शेतकऱ्यांसाठी लढणार आहे. मी हार मानणारा नाही, मी घाबरणारा नाही. या शेतकऱ्यांचे जर पैसे असतील तर त्या व्यापाऱ्याला, मग तो रफिक असो का तो काय नाव आहे त्याचं, नुमान काय नाव आहे त्याचं, मोहसिन असो, अजून ते दुसरा काय मसूद असो, अजून काय मला सगळे नाव आठवत नाही, जे कोणी असतील त्यांना यांचे पैसे द्यावे लागतील.
मोहसिन.
नसता तुमच्याजवळ पैसे नसेल तर तुम्ही गोडीनं गुलाबीनं प्रेमानं सांगा ना, मी आज देतो, उद्या देतो, महिन्यानं देतो, हात जोडतो, चार लोकांना सांगा. तुम्ही गलचेपे धरशान, धवशा दशान, शेतकऱ्याला धाक दाखवशान आणि वरतून पुन्हा आम्हाला म्हणसान की तुम्ही दादागिरी करू राहिले आणि तुम्ही गुंडे. तर मला असं वाटतं की जर चांगल्या कामासाठी मला कोणा गुंड म्हणलं तरी मला ते चालेल, मी घाबरणार नाही. नंबर 1. नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट कालचीच आहे. धाडला पुन्हा यांचा वाद झाला. बरं, वाद का झाला? आता ही गंमत बघा, कठोरा बाजारचा माणूस आहे, मुस्लिम समाजाचा शेतकरी आहे, याचे सुद्धा यांनी पैसे दिले नाही, म्हणून काल धाडच्या बाजारात पुन्हा यांच्याशी वाद झाला. मग यांच्याशीच कोण वाद होतो? मुळात यांना गावात वातावरण खराब करायचं आहे. नवनाथ दोड जातीवादी नाही. याचं उदाहरणार्थ माझ्यासोबत सहा चाऊस नावाचा माझा मित्र 5 वर्षापासून राहतो, कधीच आमचा वाद नाही, एकदम दोस्ती आहे, सोबत जेवणं बसणं उठणं आहे. एवढंच नाही, माझा फिरोज नावाचा मित्र आहे, माझ्यासोबत 16 वर्षापासून आहे, गाडीचा ड्रायव्हर होता तो आज बी माझा मित्र आहे. एवढंच नाही, माझ्या शाळेत 25 मुस्लिम समाजाचे लहान लहान मुलं आहे, त्यांचा अभ्यास तर मी चेक करतोच, परंतु त्यांनी जर जेवण नाही केलं तर मी स्वतः त्यांना डबा फिनिश करायला लावतो. एवढी एवढी काळजी मी माझ्या मुस्लिम मित्राची घेतो. कठोरा बाजारचा आमचा हरून आहे, आमचा तिथला सरपंच आहे, माजी सरपंच आहे, तिथला माजी पंचायत समिती सदस्य आहे, भोकरदनचे शफीक शेठ आहे, असे अनेक माझे मुस्लिम मित्र यांना मला सांगायचं आहे की अशा लोकांना आपल्याला नीट करायचं आहे, कारण आपण भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलाम साहेबाला मानणारे लोक आहे. अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना सपोर्ट करू नका. हे समाजात वातावरण खराब करतात आणि वरतून मलाच गुंड म्हणतात आणि त्याला मदत करणारे माझे राजकीय विरोधक आहे. त्यांना फक्त गावाचं वातावरण खराब करून नवनाथ दोडला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं आहे. पण मी अशा राजकीय मूर्खांना, विरोधकांना घाबरत नाही. त्यांनी काही जरी केलं तर मी चांगल्या गोष्टीसाठी सदैव भांडत राहील, एवढं बोलतो आणि थांबतो.